आज घट्टेताईंकडं सहभोजनाचा कार्यक्रम आहे, सरप्राईज सहभोजनाचा कार्यक्रम आहे आणि आम्ही सर्व मैत्रिणी जेवायला आलो आहे. आता बघूया काय काय आहे जेवणात. तर वाव, बुंदी छान, मला खूप आवडते.
वाव, उमराची भाजी.
वा, कोशिंबीर माझ्या माझ्या तर खूप आवडीची आहे.
छान पापडाचा खुडा खूप पसंत येते.
तडका वरण खूप छान.
छान पोळ्या काय आणि भात केलेला आहे घट्टेताईंनी.
ह्या आमच्या घट्टे काकू. हे जेवण यांच्याकडचं आहे. तर बघूया यांच्याबद्दल कोण काय काय बोलते.
घट्टेताईंनी खूप छान स्वयंपाक केलेला आहे. मोदकाची भाजी, तडका वरण, कोशिंबीर, बुंदी, पापड आणि पोळी.
आज आम्ही सर्वजणी घट्टेताईकडे जेवायला आलो. घट्टेताईने सर्व पदार्थ घरीच बनवले स्वतः. आणि एक विशेष सांगायचं आहे मला, त्यांनी मला यातलं काहीच दाखवलं नाही. हे त्यांनी सरप्राईज ठेवलं सर्व मैत्रिणींसाठी.
अरुणाताईंनी खूप छान स्वयंपाक बनवला, खूप सारे आयटम केले, खूप सुगरणबाई आहे ती. Aruna is my best friend.
अरुणाताई खूप छान स्वयंपाक बनवतात. त्या स्वयंपाकामध्ये खूप सुगरण आहे आणि तसेच फोटो काढण्यात आणि रील बनवण्यात त्या खूप हौशी आहे.
अरुणाताई स्वयंपाकात स्पीड आहे आणि डान्स पण छान करतात. कोणत्याही कार्यक्रमात सहभागी घेतात, इंटरेस्ट आहे.
चला तर आता सगळ्यांनी सहभोजनाचा आनंद घ्या. बघा खूपच छान स्वयंपाक आहे. तर आता स्टार्ट करा.
कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीचे यज्ञ कर्म. गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
बघा जेवण झाले, आता जेवण पचाय करता पानाचा स्वाद घेत आहे. आमच्या कनेर ताई, फिरके ताई पानं बनवत आहे. आम्ही आरामशीर खाणार आहे. माझ्या सर्व सखी आज माझ्या घरी जेवणाला आल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.